आणि काल घडल्यानंतर शिवप्रेमींच्या प्रचंड असा संताप देशभर आणि देशभरातून या ठिकाणी उघडतोय फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून अद्याप छत्रपती शा शिवाजी महाराजांना ओळखलं जातं आणि आज त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची अवस्था बघितल्यानंतर दुःख प्रचंड आहे संताप प्रचंड आहे राग प्रचंड आहे आणि योग्य ती खबरदारी घेतली नाही हे सगळ्या एकूण प्रोसेस प्रोसेस बघितल्यानंतर लक्षात येते की योग्य ते प्रिकॉशन घ्यायला न घेतले गे, गेलेलं नाही फक्त उद्घाटनाची घाई म्हणून अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं अगदी कमी वेळामध्ये हे काम पूर्ण करून उद्घाटन करायचं आहे फक्त इव्हेंट करायचं आहे या पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार वागतं आहे हे दुर्दैव आहे खर तर डब्ल्यू डी विभाग आता बोर्ड आहे आणि कल्पना केली होती दुर्लक्ष केलेलं एकमेकांवर बोर्ड दाखवले जाते मी आत्तासुद्धा एक ट्विट केलेलं आहे की नेवीला या ठिकाणी माहिती घेतलेली माहिती मागण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण की देशामध्ये आपल्या न नेवीचा एक वेगळा इतिहास आहे आय एन एस विक्रांत असेल असे अनेक विमानवाहक बोट तयार करण्याची ख्याती असणारं आपलं नेव्ही आहे आता ह्या नेव्ही डिपार्टमेंटवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान केल्यासारखं आहे मला वाटते नेव्हीनं आर एफ पी काढला आर एफ पी काढल्यानंतर किती लोकांनी त्याला प्रतिसाद दिला हा आपटे नावाचा व्यक्तिमत्व कुणी रेकमेंड त्याला केलं कारण की के शेवटी नेव्हीकडं काय हे एम्पॅलमेंट नाही नेव्हीचं हे काम नाही नेवी ह्याच्यापेक्षा चांगलं काम स्वतः करू शकली असते परंतु आपट्यांना कुणी सांगितलं नेव्हीला की आपट्यांनाच काम द्या हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे कारण की कुठल्याही शास्त्रामध्ये न बसणारं नियोजन या पुतळ्याच्या बाबतीत केलं अगदी रामसुतारांपासून अनेक दिग्गज या देशामध्ये जिने अनेक भव्य दिव्य वास्तू या देशामध्ये उभा केल्या अशा व्यक्तिमत्त्वाला का बोलवलं गेलं नाही असे अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून मला वाटतं शासनानं स्वतःचं पाप लपवायसाठी माझी विनंती आहे शासनाला चूक झाली आहे चूक मा चूक मान्य करा नेव्हीवर ढकलू नका नेव्हीला एक लिगसी आहे नेव्हीला एक इतिहास आहे इतक्या वर्ष नौदलाच्या माध्यमातून आपलं संरक्षण देशाचं करण्याचं काम नेव्ही या ठिकाणी करते त्याला बदनाम करण्याचं काम कृपा करून राज्य शासनानं करू नये अशी आमची अपेक्षा आहे आपटेंना कुणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलं याचा खुलासा होणं गरजेचं आहे नेवीला काय माहीत होतं का आपटे त्यांनी ब आर एफ पी काढला किती लोकांची माहिती त्यांच्याकडे आली जो आर एफ पी आला आता व्हायरल वा, झालेला आहे आता पी डब्ल्यू डीचं पत्र लगेच व्हायरल कसं होतं आर एफ पी हा लगेच व्हायरल कसा होतो ही माहिती सोशल मीडियावर ताबडतोब कशी मिळते याचा अर्थ स्वतःवरचं पाप ढकलायचं काम शासन करते या ठिकाणी करतं या सगळ्याला जबाबदार विद्यमान महायुतीचं शासन आहे त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे किंबोना राजीनामा दिला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं पाप या मंडळींनी केलेलं आहे